नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचं वीकली अनालिसिस, त्याचबरोबर आपण म्हणून सोमवारसाठीचा इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, ऑप्शन बाईंगच्या लेवल्स, फ्युचर बाईंगच्या लेवल्स, त्याचबरोबर काही स्टॉक्स अनालिसिस आपण करणार आहोत, जे काही शेअर्स जे आपण इंट्राडेसाठी ट्रेड करू शकतो सोमवार. तर आता मग सुरू करूया आणि जे शेअर्स बघू ते आपण ब्रेकआउटसाठीच बघू, जेणेकरून स्विंगसाठी सुद्धा आपल्याला गरज एक जवळपास बघायला मिळू शकते. रेंजेस सगळ्या काढून टाकूया. बँक निफ्टी आता टोटल सगळं म्हणायचं असेल तर एक ब्रेकआउट रेंजला आहे. तुम्हाला सर ब्रेकआउट रेंजला कसं काय बघा, टॉप पासून जवळपास अशी आपण ट्रेंड लाईन काढली, तुम्हाला समजेल की ही जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनच्या आसपास मार्केटने बराच वेळा रिजेक्शन घेण्याचा प्रयत्न केला. रिजेक्शन मार्केट परत एकदा खाली गेलेलं आहे, हे लक्षात असू द्या. पण आता काय झालं, ह्या रेंजच्या आसपास इथे कुठेतरी होल्ड करताना करंटली दिसतं. म्हणजे एकतर आपल्याला एक चांगला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो, जेणेकरून मार्केट जे आहे हे परत एकदा काय, परत एकदा मार्केट आपल्याला एकावन्न पाचशे ते बावन्न हजार पर्यंत बघायला मिळू शकतं, किंवा मार्केट इथे रिजेक्शन होऊन परत एकदा थोडाफार सेलिंग मध्ये बघायला मिळू शकतं. या लेवलला ट्रेडिंग एक्सपेक्टेड आहे करंट वीकसाठी. आता येत्या आठवड्याचं बघायचं म्हटलं तर लक्षात घ्या, एक लोअर हायज लोअर लोज बरोबर जे मार्केट खाली आलं होतं ते आता करंट मध्ये बघा, हे हायज आणि लोज एकामेकांच्या आतमध्येच कुठेतरी बनताना बघायला मिळतात, जेणेकरून काय समजतंय आणि हे समजतंय की मार्केट जे आहे हे जवळपास त्या ट्रेंड जो आहे हा रिव्हर्स करण्याचा प्रयत्न करतोय. कारण हा जो ट्रेंड होता हा जवळपास इथे संपला आणि इथे जवळपास काय इथे एक बॉटम बनवण्याचा प्रयत्न मार्केट करतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता आपण थेट जाऊया इथून मला जर आवरली टाइम फ्रेम वरती. आवरली वरती आल्यानंतर लक्षात घ्या, आता स्विंगचा जर सेटअप घ्यायचा असेल तर तुम्हाला स्विंग ट्रेडिंग करायची असेल, ऑप्शन बाय करून होल्ड करून होल्ड करण्याचे पण काही लोकांचा विषय असतो, किंवा होल्ड करून जवळपास जे जॉबवाले असतात त्यांना जमत नाही. सो आवरली टाइम फ्रेम त्यांच्यासाठी one of the best time frame. आता त्यांच्यासाठी एंट्री कोणती असणार आहे? ऑप्शन बाईंग करत असाल डेफिनेटली तुम्ही ऑप्शन फक्त इंट्राडेच बाय करायचं असं नाहीये, स्विंगसाठी थोडाफार होल्ड करून करू शकता, परंतु काय ऑप्शन जे आहेत एक दोन आठवड्याच्या नंतरचे बाय करा किंवा मंथली ऑप्शन बाय करण्याचा विचार करा. क्लीन क्लिअर कट पन्नास हजार सातशे आठशे एक रिजेक्शन झोन आहे, ज्या रेंजच्या आसपास ऑलरेडी मार्केटने एक रिजेक्शन घेतली होती. ठीक आहे, त्यानंतर मार्केटने आता जवळपास काय झालं बघा, ह्याच्या आधी ही जी रेंज आहे पन्नास हजार सातशे किंवा आठशे जी रेंज जी आहे ह्याच्यावरती मार्केट कुठे होल्ड झालं होतं का? डेफिनेटली नाही. मार्केट होल्ड झालं होतं उत्तम आहे, ज्या रेंजच्या आसपास मार्केट आलं आणि तिथून आपल्याला सेलिंगच मार्केटमध्ये बघायला मिळाली. इथे लेवल ब्रेक केला होता, हा थोडाफार हा गॅप होता, गॅप भरण्याचा प्रयत्न होता, परंतु त्याच्या तो त्याच्यानंतर सेलिंग आली आणि आता परत एकदा मार्केटचे गेलं आणि आता दोन दिवस काय झालंय, पन्नास हजार आठशेच्या वरती निफ्टी बँक जी आहे ही होल्ड करण्याचा प्रयत्न करते, ही क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात घ्या. सो काय करू शकतो, बाईंग रेंज आपली थेट असणार आहे पन्नास एकावन्न हजार दोनशेच्या, म्हणजे जवळपास काय एकावन्न हजार दोनशेच्या वरती मार्केट जसं होल्ड करेल तुम्ही एकावन्न हजार दोनशेच्या वरती तुम्ही डेफिनेटली ऑप्शन बाय करू शकता. एक मग तो ऑप्शन असो पन्नास सातशेचा तुम्ही कॉल ऑप्शन बाय करू शकता किंवा एक एक एकावन्न हजारचा कॉल ऑप्शन बाय करू शकता.
शंभर दोनशे पॉईंट इन the मनीचा घेऊ शकता, हे लक्षात घ्या. आणि जवळपास टार्गेट जे आहे हे वरच्या दिशेने जवळपास किती कोणतं ठेवू शकता, एकावन्न चारशे, त्याच्यावर एकावन्न सहाशे, एकावन्न आठशे ते एकावन्न नऊशे पर्यंत टार्गेट या आठवड्यात तुम्ही ठेवू शकता. वन ऑफ the best एक जवळपास ब्रेकआउट लेवलला तुमची एंट्री राहू शकते, लक्षात. परंतु जर मार्केट दोनशे आलं थोडंफार खाली आलं तर लगेच सेल करायचा विषय आहे का? अजिबात नाही. सपोर्ट रेंज सध्या तरी आपली असणार आहे पन्नास हजार चारशेच्या आसपासची किंवा पन्नास चारशे पन्नास दोनशे जी आहे सपोर्ट रेंज आहे. आणि आता करंटमध्ये मार्केट जी होल्ड करण्याचा प्रयत्न करते ती सुद्धा एक सपोर्ट रेंज आहे, म्हणजे पन्नास हजार आठशेच्या आसपासची, हे तुम्ही लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता आपण काय करू शकतो, थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. आता पंधरा मिनिटावरती आल्यानंतर काही गोष्टी तुम्हाला अजून काही गोष्टी सोप्या बघायला मिळतील. ओके, आता लक्षात घ्या, जर हाच जर बँक निफ्टीचा तुम्ही विषय म्हटलात आणि जर एक क्लीन क्लिअर कट ऑप्शन बाईंगचे विषय तुम्ही म्हणत असाल तर लक्षात घ्या, ऑप्शन बाईंगला आपल्याला मुवमेंटची गरज आहे आणि मुवमेंट छोट्या छोट्या आपल्याला कॅप्चर करणं गरजेचं आहे, कारण दररोज ट्रेंडिंग मार्केट बघायला एक मिनिट मिळत नाही, हे लक्षात असू. सो एक आता करंटचा विषय म्हटलं तर सपोर्ट कुठे कुठे आहे मार्केट, मार्केट सपोर्ट देतोय करंटमध्ये ह्या रेंजच्या आसपास. ठीक आहे, आणि करंटमध्ये रिजेक्शन कुठे घेतोय, ह्या रेंजच्या आसपास. जवळपास गेल्या दोन दिवसाचं मार्केट जे आहे हे जवळपास साईडवेज आहे आणि हे मार्केट आपल्याला जवळपास काय बॅग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, आपल्याला जवळपास एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी आपल्याला थांबायचंय, हे लक्षात असू. आता वरच्या दिशेने जर तुम्हाला टार्गेट ठेवायचे असेल तर कोणते ठेवू शकतो, ह्याच्यावरती एकावन्न दोनशेचा टार्गेट ठेवा, त्याच्यावरती मार्केट टिकलं तर आपण कोणतं टार्गेट ठेवू शकतो बघा, एक ही लेवल टार्गेट ठेवू शकतो एकावन्न हजार तीनशे पन्नासच्या आसपासचं. मग त्याच्यावरती टार्गेट आपण कोणतं ठेवू शकतो बघा, ह्याच्या वरच्या दिशेने येताना आपण टार्गेट ठेवू शकतो ह्याच्या जवळपास खालचं, ते म्हणजे ही एक टार्गेट, त्याच्या वरचं टार्गेट आपण हे एक ठेवू शकतो, हे वरच्या टार्गेटचं, ते लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून खाली जर मार्केट आलं तर ही एक लेवल ऍड करून ठेवा, त्याच्या आसपास आपण हे एक लेवल ऍड करून ठेवा आणि त्याच्या खाली बायचान्स जर आलं तर हे एक लेवल ऍड करून ठेवा. ओके, त्याचबरोबर आता ही जी रेंज आहे ही रेंज कशी आहे आपली, ही आपली नो ट्रेडिंग झोन आहे. या रेंजमध्ये नो ट्रेडिंग झोन म्हणून आपण डिक्लेअर करूया. लक्षात घ्या, ऑप्शन सेलर्स दोन्ही बाजूचे ऑप्शन सेल करतात आणि जे रेंजमध्ये मार्केट राहतं त्याच्या जवळपास काय म्हणू शकतो, कॉल डिकिंगमध्ये ते प्रॉफिट करतात, किंवा आपण म्हणू शकतो तो ऑप्शन जो आहे ती स्ट्राईक प्राइस जी आहे ती डिकिंगमध्ये आपण ते जे आहे ते आपण काय म्हणू शकतो, ते लोक प्रॉफिट्स काढतात, ते लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात त्या टाइम व्हॅल्यू डिकेचा आपण विषय म्हणू शकतो त्याच्यामध्ये. आता तुम्ही मला सांगा, सरळ सरळ विषय आहे, जर मार्केट इथून साईडवेज ओपन होऊन जर जात असेल वरच्या दिशेने या ब्रेकआउट रेंजला एकावन्न हजार शंभरच्या वरती, तर आपण बाय करणार नाहीत का? डेफिनेटली करणार. पहिलं टार्गेट एकावन्न हजार दोनशेचा आहे, त्याच्यावरती दुसरं टार्गेट जे आहे ते आपण एकावन्न हजार तीनशेचा आपल्याला बघायला मिळू शकतो, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय एकावन्न हजार दोनशेच्या वरती दुसरं टार्गेट जे आपले असणार आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, मार्केट जे आहे एकावन्न हजार तीनशे नंतर जर मार्केट जे आहे एकावन्न हजार तीनशे नंतर जर मार्केट तिथून वर जात असेल तर डेफिनेटली तुम्ही वरचे टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न करू शकता, लक्षात. ओके, सो लेवल आपल्या तीच असणार आहेत. एकावन्न हजार शंभरच्या वरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु गॅप अप झालं तरी सुद्धा मार्केटला ही लेवल तोडणं गरजेचं आहे शंभर पॉईंट. पण एकदम गॅप अप झालं ह्या रेंजच्या आसपास आणि इथूनच झालं असेल तर डेफिनेटली बाय करा. परंतु जर लेवलच्या बाहेर म्हणजे जवळपास काय दोनशे तीनशे किंवा चारशे पॉईंट गॅप अप झालं मग थोडंफार तुम्हाला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकते. मार्केट थोडंफार खाली येऊन एक चांगला स्विंग लो बनवताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता इथून जर सेलिंगसाठी येत असेल लगेच सेल करू शकतो का? डेफिनेटली नो, करायचं नाहीये. सेलिंगसाठी लेवल असणार आहे आपली पन्नास हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे जवळपास ही जी कॅन्डल आहे जिथून वरती आले याच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपण पुट बाय करायचा विचार सध्या तरी करायचा नाही. याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली आपण पन्नास सातशे पर्यंत मोमेंटम घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकतो, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही आपली कशी असणार आहे बघा, ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्हच असणार आहे, ती म्हणजे सध्या तरी ट्रेंड लाईन आपली अशी असणार आहे. मग थोडंफार मार्केट खाली आलं तर डेफिनेटली ट्रेंड लाईन जी आहे ही थोडेफार आपण या लेवलच्या आसपास खाली ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. ओके, निफ्टी बँकचा अनालिसिस सिंपल सरळ साध्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलाय, समजलाय का सांगा? समजला असेल तर थेट जा आपण निफ्टी. आता निफ्टीचा विचार करताच तर लक्षात घ्या मित्रांनो, निफ्टी आता सरळ रेंजमध्ये ट्रेड होते हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय जशी बँक निफ्टी आहे तशीच निफ्टी आहे आणि मेन म्हणजे या कॅन्डल्सच्या आतमध्ये कॅन्डल बघायला मिळतात हे लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये एक दोन कॅन्डल्स काय सांगण्याचा प्रयत्न करतात बघा. ऍक्च्युली ही जी कॅन्डल झाली ही कुठे ओपन झाली आहे बघा, हायच्या वरती ओपन झाली आहे. जवळपास तुम्ही ह्या कॅन्डलचा जरी ग्रीन असेल तरी तुम्ही जर म्हटलात ना बघा ओपन कुठे आहे चोवीस हजार आठशे त्रेसष्ट, म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास ओपन झाले. त्याच्यानंतर थोडाफार वर जाण्याचा प्रयत्न केला, मग ही जी आहे ऍक्च्युली रेड कॅन्डल आहे, क्लोज या कॅन्डलची खाली आहे. क्लोज बघा कुठे आहे, इथे तुम्हाला वरती दिसत असेल क्लोज, क्लोज बघा चोवीस हजार आठशेच्या आसपास, म्हणजे ह्या रेंजच्या आसपास जे आहे इथे कुठेतरी आपल्याला क्लोज जे आहे हे बघायला मिळते, हे लक्षात असू. सो त्यानंतर ही जी कॅन्डल आहे ही कुठे ओपन झाली आहे बघा चोवीस हजार आठशे पंचेचाळीस, म्हणजे जवळपास कोणती या रेंजच्या आसपास कुठेतरी gap open open gap open होताना बघायला मिळाली, मुवमेंट आली, पण त्याच्यानंतर सेलिंग येऊन सुद्धा मार्केट जे आहे क्लोजिंग कुठे आहे कालच्या क्लोजिंगच्या आधी, म्हणजे जवळपास ही जी गुरुवारची कॅन्डल आहे त्याच्यावरती क्लोजिंग दिली आहे. जवळपास काय बायर्स पुश करण्याचा प्रयत्न करतात. या दोन कॅन्डल्स आपल्याला मार्केटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतात, हे समजून घ्या. परंतु जर ह्या मोठ्या कॅन्डलचा लो तुटला किंवा ही जे क्लोज आहे या क्लोजच्या खाली मार्केट कुठेतरी निसटलं तर मग समजून जाऊ शकता चोवीस आठशेच्या खाली मार्केट टिकला, थोडंफार म्हणू शकता थोडंफार प्रॉफिट बुकिंग जी आहे त्या मोठ्या मुवमेंट नंतर आपल्याला बघायला, कोणती मुवमेंट आहे मोठी, ही मोठी मुवमेंट नंतर आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात. ओके, त्याचबरोबर आता आपण काय करू शकतो, ही जी मोठी कॅन्डल आहे हिचा हाय मार्क करून घ्या आणि ही जी कॅन्डल आहे छोटी हिचा लो मार्क करून घ्या, जेणेकरून आपल्याला एक मोठा रिजेक्शन, मोठा सपोर्ट झोन समजून घ्या. ती लेवल तुटल्यानंतर आपल्याला चोवीस आठशे पन्नासच्या वरती मुवमेंट चांगली, म्हणजे जवळपास काय ऑल टाइम हाय. त्याचबरोबर हा जो एक छोटा गॅप आहे, आता गॅप बघा कुठून, ही जी मोठी कॅन्डल होती इनडिसिजन झाली, त्याच्या लोच्या आसपास जवळपास त्याच्या खालीच गॅप डाऊन झाली, इथून सरळ सेलिंग आली होती. आता हे गॅप भरत मार्केट वरच्या दिशेने चाललंय, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता करंटचा लो जिथे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होता जवळपास कुठे ह्या रेंजच्या आसपास, म्हणजे हा काय आलाय, हा पुल बॅक आलाय. आधी ह्याच्या आधी बघा या ज्या ग्रीन कॅन्डल झालेल्या आहेत, या ग्रीन कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डल तोडलाय का नाही, पण ही जी कॅन्डल होती रेड, आता ऍक्च्युअली रेड काय ते समजवलंय तुम्हाला, पण तरी इथे ग्रीन दाखवतं ट्रेडिंग वाले, तो त्यांचा विषय. पण ह्या कॅन्डलचा लो ह्या कॅन्डलने तोडलाय, म्हणजे जवळपास काय झालंय, हा एक आपल्याला पुल बॅक जो आहे हा बघायला मिळाला. आता पुल बॅक तोडून जर वर जात असेल डेफिनेटली एन पॅटर्न आहे, हाय तुटला तर चोवीस आठशे पन्नासच्या वरती किंवा आठशे सदुसष्टच्या वरती बाय करू शकता. गॅप भरून मार्केट तुम्हाला पन्नास शंभर पण वरच्या दिशेने मोमेंटम पंचवीस हजार पर्यंत बघायला मिळू शकते. आणि सोमवारी ती मुवमेंट कशी बघायला मिळते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे या आठवड्यात एक तर मुवमेंट चांगली येईल किंवा लो तुटला तर थोडंफार मार्केट जे आहे पुल बॅक मध्ये परत येऊ शकतो आणि परत एकदा चोवीस सातशे चोवीस सातशेच्या आसपास कुठे सपोर्ट घेताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास या रेंज पर्यंत हे लक्षात असू, ठीक आहे. त्याचबरोबर या वीकचा अनालिसिस मध्ये जवळपास या आठवड्यात आपण काय एक्सपेक्ट करू शकतो रेंजमध्ये मार्केट हे तुम्हाला समजतंय, हे लक्षात घ्या. आपण जर थेट आवरली टाइम फ्रेम वरती, आता आवरली वरती येताना सर्वात महत्वाचं म्हणजे ऍक्च्युअली निफ्टीमध्ये मुवमेंट पूर्ण झालेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय ऑल टाइम हायच्या आसपास निफ्टी पोहोचलेली आहे. सो तुम्ही जर आवरलीचा विचार करत असाल तर चोवीस आठशे पन्नासच्या वरती मार्केट टिकत असेल तर डेफिनेटली बाय करू शकता. जर गॅप अप झाला पन्नास शंभर पॉईंट मग थोडंफार होल्ड करा, विचार करा, मग थोडंफार पुल पुटमध्ये तो बाय करून थोडंफार पुल बॅकमध्ये खाली येत असेल तर डेफिनेटली टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु जर लो तुटला तर चोवीस सातशे ते चोवीस सहाशे पन्नास चोवीस सहाशे हे टार्गेट थोडंफार पुट बाय करून विरुद्ध दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता निफ्टी या आवरली टाइम फ्रेमवरती, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर गॅप अप होऊन थेट गेलं तर पंचवीस हजारचे लेवल आहे. इव्हन निफ्टी बँक जी आहे ही सुद्धा एक मोठा ऑल टाइम हाय बनवण्याचा प्रयत्न करते. जर जवळपास आपण म्हणू शकतो प्रयत्न करते म्हणजे ऑलरेडी डाऊन ट्रेंड मध्ये आहे, तो ब्रेकआउट देऊन मग प्रयत्न करणार निफ्टी बँक, म्हणजे काय पंचवीस हजारची लेवल तोडून सुद्धा मार्केट भविष्यात आपल्याला आता येत्या काही दिवसात पंचवीस पाचशे ते पंचवीस सहाशे वर पंचवीस आठशे सव्वीस हजार पर्यंत सुद्धा निफ्टी बघायला मिळू शकतं जर बँक निफ्टीने जोर धरला तर. परंतु हाय पकडून जर सेलिंग आली बँक निफ्टीमध्ये, थोडंफार बँक निफ्टी जसं निगेटिव्ह आहे तसंच राहील तर मार्केट डेफिनेटली आपल्याला या रेंट ही जी रेंज जी आहे त्या रेंजमध्ये मार्केट कुठेतरी साईडवेज होताना आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू. ठीक आहे, थेट जा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. मित्रांनो लक्षात घ्या, आता इंट्राडेचा विचार करत असाल तर लक्षात घ्या हे जे मार्केट जे आहे करंटसाठीचं कसं आहे, एक रेंज बाउंड आपण पकडू शकतो, हे लक्षात असू. ठीक आहे, आता इथे ब्रेकआउट झाल्यानंतर सुद्धा मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळू शकते आणि चांगली मुवमेंट झाल्यानंतर सुद्धा थोडक्यात त्या रेंज बाउंड मार्केट असू दे, साईडवेज मार्केट असू दे, इथे प्रॉफिट जे आहे थोडंफार स्कॅल्प ट्रेडिंग करून काढणं गरजेचं आहे, थोडंफार छोटे छोटे प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू दे, तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट जे आहे या लेवलचे आपण ऍड करतोय बॅक टू बॅक छोट्याशा खालच्या दिशेच्या, जास्त सेकंड इथून खाली येताना आपल्याला ही एक रेंज बघायला मिळते आणि इथून खाली येताना आपल्याला थोडक्यात ही एक लेवल आहेच, त्याच्या पाठोपाठ ही एक लेवल आहे. ओके, थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न इथे बघायला मिळाला. ओके, आता हे जे साईडवेज आहे, आता ह्याच्यामध्ये सुद्धा छोटाफार एक डाऊन ट्रेंड बघायला मिळतो तो म्हणजे असा, आणि एक चांगला अप ट्रेंड बघायला मिळतो तो म्हणजे कसा असा. मग जवळपास काय झालंय, मार्केट जे आहे दोन्ही बाजूने एक जवळपास कन्सल्टेट होतंय. एक तर ब्रेकआउट किंवा जवळ खालच्या दिशेने किंवा वरच्या दिशेने, दोन्ही बाजूने कुठेतरी आपल्याला ब्रेकआउट म्हणजे जवळपास काय सी साईडला, कॉल साईडला किंवा पुट साईडला आपल्याला मोमेंटम एक्सपेक्टेड आहे. ओके राईट, आता बघा ट्रेंड पकडणं गरजेचं आहे आणि ट्रेंड जर इथे बेंड होत असेल तर डेफिनेटली चोवीस हजार सातशे सत्तरच्या खाली जर प्रॉफिट बुकिंग मध्ये निफ्टी आलं, डेफिनेटली सेल करून तुम्ही पहिलं टार्गेट हे घ्या चोवीस सातशे पन्नास, त्याच्या खाली चोवीस सातशे प्रॉफिट बुकिंगची रेंज पहिली आहे चोवीस सातशे घ्या किंवा चोवीस सहाशे सत्त्याण्णव. इथे प्रॉफिट बुक करायचंच आहे कारण मार्केट ह्या रेंजच्या आसपास होल्ड करून सेलिंग होऊन सुद्धा ह्या लेवलच्या वरती होल्ड करून गेलाय, त्यामुळे ही लेवल जी आहे ती किती इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे इथे प्रॉफिट बुक करा आणि आपण सेल करतोय, पुट बाय करतोय, पी ऑप्शन जो आहे हा इथे आपण काय करतोय, हा बाय करतोय. बाय करून सुद्धा आपण काय करतोय, ऑलरेडी ट्रेंड आपला पॉझिटिव्ह आहे आणि पुल बॅक मध्ये बाय एक जवळपास बाय करतोय, जवळपास काय हा टॉप आहे. आता जर समजा टॉप असेल तर एक्झॅक्ट टॉप आहे आपण प्रेडिक्ट करू शकतो का, आता नाही. तर लक्षात घ्या, लो तुटला तर डेफिनेटली मार्केट खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतो आणि त्याच्यामध्ये तीस चाळीस पन्नास पॉईंट आपण घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकतो. हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, मला नक्की काय सांगायचं आहे किंवा काय समजावायचं. ठीक आहे, त्याचबरोबर आपला जो आपला सिंपल मुव्हिंग जे आपला ॲव्हरेज जो एक्सपोनेन्शियल आहे मुव्हिंग ॲव्हरेज पंचवीस जी स्ट्रॅटेजी मी तुमच्याशी शेअर केली होती, ही स्ट्रॅटेजी ऑप्शन बाईंगला तुम्ही करू शकता का? Definitely yes. आता तुम्ही म्हणू शकता सर कसं करायचं, पहिले एक काम करा तुम्ही सर्वांनी, जस्ट अ सेकंड, पहिली स्ट्रॅटेजी वर्क करताना काय करायचंय, पहिले एक ट्रेंड चेक करा. काय चेक करा, ट्रेंड. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही काय चेक करायचे, दुसरी गोष्ट एक जवळपास दुसरी गोष्ट काय चेक करायची आहे, option buying simple twenty five moving ॲव्हरेजची strategy आहे. काय करायचं आहे, पहिला ट्रेंड, शॉर्ट टर्म मध्ये ट्रेंड कोणता आहे, बाईंगचा आहे की सेलिंगचा आहे. बाईंगचा असेल तर बाय करायचं आहे, सेलिंगचा असेल तर फक्त सेल करायचं, बाकी काही करायचं नाही. सेल करायच्या अपॉर्च्युनिटीज पकडायच्या. ठीक आहे, त्याचबरोबर ज्या दिवशी कॅन्डल म्हणजे जवळपास काय पकडू शकतो आपण, जी कॅन्डल जी आहे ह्या मार्क जवळपास लक्षात घ्या. आता इथे बघा कॅन्डलने इथे क्लोज दिला तुम्हाला, कॅन्डलने इथे जशी कॅन्डल इथे जवळपास एक आपण म्हणू शकतो काय क्रॉस करेल ईएमए ला, त्या आपण जसं मार्केट ईएमए च्या वरती असेल तिथे तुम्ही शंभर पॉईंट आतमध्ये put buy sorry call buy करा. वरच्या दिशेने जवळपास टार्गेट किती घ्या, जवळपास टार्गेट जे आहे वरच्या दिशेचं हे जवळपास किती, जेवढी जिथून तुम्ही क्रॉस कराल त्या आपल्या ईएमए पासून थोडंफार खाली थोडंफार बफर ठेवा पाच दहा पॉईंटचं आणि तेवढं टार्गेट वरच्या दिशेने ठेवण्याचा प्रयत्न करा. मी काय सांगतो समजतंय का? सिंपल स्ट्रॅटेजी आता बघा इथे थोडंफार मुवमेंट आली, खाली आलं, सपोर्ट घेतला. आता ऑलरेडी मार्केट कसं थोडंफार इथे तेजीत करंटमध्ये जो इनडिसिजन टाईप बघायला मिळते, साईडवेज मार्केट आहे. त्यामुळे साईडवेज मध्ये सांगतोय, साईडवेज मध्ये का सांगतोय, साईडवेज मार्केटमध्ये आपल्याला लॉस जास्त होतात हे लक्षात घ्या. आता बघा ही कॅन्डल इथे क्रॉस झाली, झाली का ही कॅन्डल इथे क्रॉस झाली, पण इथे क्लोज झाली आहे का? अजिबात नाही. ही कॅन्डल जेव्हा क्रॉस झाली आता तेव्हा ह्या कॅन्डलचा हाय तुटला, म्हणजे जवळपास आपण काय म्हणू शकतो, मार्केट थोडंफार वर जाण्याचा प्रयत्न करतोय. मग काय करायचं, ही जी कॅन्डल क्रॉस होईल त्याच कॅन्डलच्या लोच्या खाली स्टॉप लॉस ठेवा, टार्गेट त्याच्या दुप्पट ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा वरच्या दिशेने मोमेंटम आले काय, खूप मोमेंटम वरच्या दिशेने. आता इथे सेलिंग जे आहे ते आपण सेल करू शकतो का? डेफिनेटली नाही. का सेल करू शकत नाही? मार्केट सेलिंग मध्ये नाही. आता करंट मध्ये काय असणार, मार्केट कसं आहे बघा, थोडाफार अप ट्रेंड मध्ये आहे. ठीक आहे, आता इथे बघा जसं या पुलबॅक नंतर मार्केट परत वर जाण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा काय झालंय, ही कॅन्डल ग्रीन झालेली आहे. या कॅन्डल जी आहे या कॅन्डल क्रॉस केलेला आहे मुव्हिंग ॲव्हरेजला. हाय तुटल्यावरती तुम्ही इथे काय करू शकता, कॉल बाय करू शकता. बघा इथपर्यंत तरी मुवमेंट तुम्हाला बघायला मिळाले, वीस तीस पॉईंट तरी तुम्हाला बघायला मिळाले किंवा दहा पंधरा वरही बघायला मिळाले असतील. तर लक्षात घ्या, पण इथे थोडंफार क्वांटिटी जास्त ट्रेड करावी लागणार आहे हे लक्षात घ्या. कारण साईडवेज मार्केट आता करंटमध्ये इथे साईडवेज मार्केटमध्ये आपण हे चेक करतोय. बघा किती आहे, बारा तेरा पॉईंट आहे, दहा बारा पॉईंट, हे लक्षात घ्या. ओके, सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, पण ही ट्रेंडिंग मार्केटला चांगली उपयोगी पडेल. साईडवेजला सहसा आपल्याला लॉसेसच झेलावे लागतात, हे लक्षात घ्या. ओके, आता आपण थेट जाऊया काही स्टॉकच्या अनालिसिस. कुठे जाऊया? स्टॉकच्या. आता स्टॉकचा अनालिसिस करताना पहिलाच एक स्टॉक आपण बघणार आहोत आणि हीच ज्या स्ट्रॅटेजी बद्दल एक तुम्हाला डिस्क्लेमर देऊन ठेवतो मित्रांनो. स्ट्रॅटेजी बद्दल खूप सारं तुमच्याशी बोलायचं आहे. ही स्ट्रॅटेजी डेफिनेटली एक नवीन व्हिडिओ मी बनवेल, पण लाईक्स कमी आहेत, शेअर कमी आहेत, सबस्क्राईब खूप कमी आहेत. तिथे तुम्हाला एक जवळपास मला सपोर्ट करणं गरजेचं आहे. लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, जोपर्यंत ते वाढत नाही तोपर्यंत मी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करू शकत नाही, त्यामुळे त्या वाढवा, जास्त कमेंट्स करा, जास्त प्रश्न असेल तर विचारा, कमेंट बॉक्समध्ये सगळ्या गोष्टी विचारा, उत्तरे दिली जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, तिथे आपल्या व्हिडिओच्या पूर्ण अपडेट्स आपल्या ग्रुपवरती तुम्हाला सर्वात आधी येतील, हे लक्षात घ्या. स्टॉक्समध्ये जातोय, पहिला बघूया आपण H D F C life. H D F C life आता सातशे एकोणतीसला आहे. एक मुवमेंट चांगली आपल्याला बघायला मिळाली या स्टॉकमध्ये. आता परत हा वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो. इंट्राडेची लेवल पकडायची असेल तर सातशे बत्तीसच्या वरती बाय करा. स्विंगसाठी हाच शेअर बघायला मिळू शकतो. जर स्विंगसाठी म्हटलं तर लक्षात घ्या, एस एल सातशे अठरा टाका आणि सातशे बत्तीसच्या वरती बाय करा. टार्गेट याच्या दुप्पट तिप्पट घेण्याचा प्रयत्न करू शकता. S B I life insurance one of the best stock आहे. लो बनून गेलेला आहे, आता सुद्धा स्विंग लो बनवायचा प्रयत्न करतोय विथ इंडिसिजन कॅन्डल. ठीक आहे, लोला बनली आहे या कॅन्डलच्या लोला म्हणजे हा शॉर्ट टर्म ट्रेंड संपणार आहे. एक हजार आठशे पंधराच्या वरती इंट्राडेला बाईंग आहे. स्विंगसाठी सुद्धा बाईंग तीच लेवल आहे. एस एल स्विंगसाठी तुम्ही एकशे हजार सातशे सत्याहत्तरच्या आसपास ठेवा. इंट्राडेसाठी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती किंवा पहिली कॅन्डल असेल त्याच कॅन्डलच्या लोच्या टाइम खाली ठेवा. इंट्राडे दोन्ही एक कंबाईन सांगतोय, ते लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर Bata India one of the best stock, one of the best stock Lola भेटतोय. काय म्हणताय, लोला भेटतोय, घेऊया का? एक हजार चारशे एकोणसाठ आरामात मोमेंटम वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. चांगली स्विंगसाठी सुद्धा one of the best stock आहे, चांगली बुलिश मोमेंटम आहे. पहिला टार्गेट तुम्ही स्विंगसाठी एक हजार चारशे नव्वद ठेवा, त्याच्यावरती दुसरं टार्गेट एक हजार पाचशेच्या आसपास ठेवा. तर एस एल तुम्ही या लेवलच्या आसपास ठेवू शकता आणि तेच लेवल फक्त एस एल चेंज करायचे इंट्राडेला पंधरा मिनिटाच्या किंवा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ठेवा ठेवा. आधीचा स्विंग लो ठेवायचा एस एल किंवा पहिली पाच मिनिटाच्या कॅन्डलचा लो ठेवा, थोडाफार बफर ठेवा. एंट्री एक हजार चारशे साठच असणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मुथूट जवळपास रेंज बाउंड आहे. ठीक आहे, थोडाफार आपण अवॉइड करूया. State Bank of India already range बाउंडच आहे इथे. सो ब्रेकआउटची वाट बघा. आता ब्रेकआउट कुठे आहे? या लेवल आणि ह्या लेवलमध्ये जसं म्हणजे थोडक्यात काय, ऑलरेडी ते बॉटम बनवण्याचा प्रयत्न करतोय. इथे सेलिंगसाठी एक निगेटिव्ह जर स्ट्रॉंग कॅन्डल असेल याच्यावरती फुल होऊ नका. आठशेच्या खाली जोपर्यंत टिकत नाही किंवा आठशे दहाच्या तोपर्यंत सेल करायचा विचार करू नका. आठशे सव्वीसच्या वरती स्विंग, इंट्राडे किंवा इन्व्हेस्ट आरामात मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. महिंद्रा आणि महिंद्रा ओके, एक लो बनवायचा प्रयत्न करत होता. ठीक आहे, एक चांगली बुलिश कॅन्डल आहे. इंट्राडेसाठी रेंज आपली असणार आहे थेट दोन हजार सातशे चौऱ्याऐंशीच्या वरती बाय करा. थोडक्यात मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. डाल भारत जवळपास दालमिया भारत इनडिसिजन आहे. ठीक आहे, काही फरक पडत नाही, पण इनडिसिजन मध्ये सुद्धा फरक आहे हे लक्षात घ्या. काय सांगण्याचा प्रयत्न करतोय बघा. आणि एक प्रश्न विचारते, एक कॅन्डल इनडिसिजन दिसते थोडाफार, बट कशी आहे, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह ते सुद्धा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. बाईंग रेंज आपली असणार आहे एक हजार आठशे तेराच्या वरती. A B F R L movement आहे डेफिनेटली यस. कोणती इंट्राडेसाठी तीनशे तेवीस पॉईंट पंच्याण्णव, जसं टिकेल तसं एंटर करा. डेल्टा कॉर्प साईडवेजच आहे सेलिंग नंतर जवळपास, ठीक आहे, एकशे अठ्ठावीसच्या वरती आहे. इंट्राडे रेंज एक हजार एक सॉरी एकशे एकतीसच्या वर वन छप्पनच्या वरतीच बाय करू शकता इंट्राडेला हा शेअर. ठीक आहे, त्याचबरोबर जर लो तुटत असेल तर एकशे पंचवीसच्या खालीच तुम्ही सेल करा, मुवमेंट चांगली बघायला भेटू शकते. किंवा तुम्ही पुट बाय करून जर जात असाल या स्टॉकमध्ये, किंवा आपण म्हणू शकतो थोडाफार सेल जरी केला बंचमध्ये तर डेफिनेटली मोमेंटम तुम्हाला खालच्या दिशेने चांगली बघायला मिळू शकते. ऑलरेडी एक निगेटिव्ह पॅटर्न आहे, सपोर्ट तुटला तर मुवमेंट आहे, नाहीतर मार्केट थोडंफार खाली बघायला मिळू शकतं. टायटन जवळपास आपल्याला निगेटिव्ह पॅटर्न बघायला मिळतं, एक तीन हजार पाचशे अडतीसच्या वरती बाय करू शकता, या ट्रेंड लाईनच्या आसपास घेतल्या. परंतु जर होल्ड करत असेल तर बाईंग रेंज जोपर्यंत लो तुटत नाही तोपर्यंत सेल करायचं नाही, लक्षात घ्या. तोपर्यंत कुठलाही कुठलाही पॅटर्न असो, बाईंगचा किंवा सेलिंगचा, जोपर्यंत कॅन्डलचा हाय किंवा लो तुटत नाही तोपर्यंत बाय किंवा सेल कधीच करायचं नाही, ती कन्फर्मेशन लक्षात घ्या. तीन हजार सहाशे एकोणतीसच्या वरती बाय करा इंट्राडेला आणि स्विंगसाठी सुद्धा मोठा ब्रेकआउट आहे, मुवमेंट चांगली तीन आठशे जवळपास दोनशे शंभर दोनशे पॉईंट तरी कुठेच गेले तुम्हाला स्विंगसाठी. त्याचबरोबर आपण कुठे जवळपास अबॉट अबॉटचा विचार केला तर जवळपास रेंज ब्रेकआउटला आहे, होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. इंट्राडेसाठी पकडायचा असेल तर एकोणतीस हजार पाचशे तीसच्या वरती बाय करा. जवळपास एस बी I card, त्याच्यानंतर I C I C I bank big breakout आहे. कळलं का बँक निफ्टी का नाचते सध्या, मुवमेंट बघा. सो काय करू शकता, इंट्राडेची रेंज आहे कोणती पकडूया, रेंज असणार एक हजार दोनशेच्या वरती. आणि लक्षात घ्या इथे बॉटम कसा बनवलाय तो बघा, आणि मग मार्केट वर चाललंय. हा डाऊन ट्रेंड संपवून हा ब्रेकआउट आहे, त्यामुळे एक हजार दोनशे आठच्या वरती बाय करा. इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला चान्स आहे वरच्या दिशेने, हे टार्गेट तुम्ही इन्व्हेस्टसाठी ठेवू शकता. डेलीवरती आपण बघतोय, पण इंट्राडेसाठी जसं एक हजार दोनशे आठच्या वरती टिकेल जसं one is one one is one point five पहिल्या कॅन्डलच्या खाली एस एल टाकून मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याचबरोबर टी व्ही एस मोटर बिग मुवमेंट लेवल्स काढल्यात, लक्षात आहे का, भेटलेला आहे. सो सेल करू शकतो डेफिनेटली. येस, इंट्राडेसाठी सेल करा. पुलबॅकमध्ये जर येत असेल दोन हजार सातशे एकोणपन्नासच्या वरती पुट बाय खाली पुट बाय करा किंवा सेल करा आणि लक्षात घ्या दोन हजार आठशे पंचवीसच्या वरती बाय करू शकता. इंट्राडेसाठी होल्ड करत असेल, सॉरी इंट्राडेसाठी करू शकता. त्याचबरोबर थोडंफार इन्व्हेस्ट थोडंफार इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंटसाठी बघायला मिळत असेल डेफिनेटली मुवमेंट काढू शकता. समजलं काय stock analysis, Nifty bank Nifty analysis समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मोठी व्हिडिओ आहे, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. इथं तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद.